रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग 183. गहू एक जाती परी त्या पाधाणी नासिती, वर्म जाणावे ते सार, कोठे काय थोडे फार. कमाईचे सार जाती दाविती प्रकार, तुका म्हणे मोल गुणा मिथ्या फिके बोल. एका गव्हापासून अनेक प्रकारची पक्वान्ने करता येतात, पण स्वयंपाकीणबाई मूर्ख असेल तर त्या गव्हाचा नाश करते. याकरिता कोणत्या पदार्थात कोणते गुणदोष आहेत आणि कशात काय कमी अधिक असावे आणि नसावे या सर्व गोष्टींतील वर्म जाणणे हेच खरे कोणत्याही क्रियांतील म्हणजे क्रियांमधील कौशल्य आहे. अनेकविध जातींच्या धान्यापासून अनेकविध पक्वान्ने तयार करून दाखविणे हेच स्वयंपाकातील कौशल्य आहे. तुकाराम महाराज म्हणतात, कोणत्याही गुणाला महत्त्व आहे, फोलकट बोलाला काहीही महत्त्व नाही. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.